नमस्कार, मी वैशाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत मस्त झटपट असा तवा पनीर पुलाव कसा बनवायचा. छान चटपटीत असा तयार होतो, सोपी रेसिपी आहे. मोजक्या साहित्यात आपण हा बनवत आहोत. फक्त व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल किंवा माझा हा व्हिडिओ जर पहिल्यांदा पाहत असाल किंवा अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडणारच आहे तर एक लाईक नक्की करा. चला तर मग आजच्या मस्त स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीला सुरुवात करूया. तवा पनीर पुलाव बनवण्यासाठी इथं मी 2 वाट्या बासमती तांदूळ घेतलाय. तुम्ही तांदूळ तुमच्या आवडीनुसार कोणताही वापरू शकता किंवा जो कुठला तुम्ही रोज तांदूळ वापरत असाल तो वापरला तरी चालेल. हा तांदूळ आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि याचा आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे. मी बासमती तांदूळ वापरलाय, त्यामुळे यामध्ये मी तांदळाच्या बरोबर दीडपट पाणी घालून मध्यम आचेवर कुकरला याच्या फक्त 2 शिट्ट्या करून घेणार आहे. तर इथं मस्त असा आपला मोकळा सळसळीत असा आपला भात शिजवून झालाय. भात शिजवताना मीठ घातलं होतं, त्याचबरोबर मी इथं सगळं साहित्य काढून घेतलेलं आहे. गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. त्यामध्ये तेलाच्या किटली जी पळी असते त्या पळीनं मी 4 पळ्या तेल घालून घेते आहे. आता यामध्येच आपल्याला 2 चमचे बटर घालायचं आहे. बटर घातल्यामुळं तवा पनीर पुलावला खूप छान अशी टेस्ट येते, त्यामुळे बटर आवर्जून वापरायचं. बटर नसेल तर थोडंसं तूप घातलं तरी चालेल. आता हे चांगलं गरम झालंय. आता यामध्ये घालूया अर्धा चमचा जिरं. जिरं छान फुललं की आपल्याला यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. एक मोठ्या आकाराचा कांदा छान बारीक असा कट करून घेतलाय. कांदा आपल्याला हलक्याशा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. तर इथं कांदा चांगला परतलाय. आता आपल्याला यामध्ये घालायच्या आहेत सगळ्या भाज्या. तर इथं मी अर्धी वाटी बारीक चिरलेलं गाजर घेतलेलं आहे, त्याचबरोबर अर्धी वाटी बारीक चिरलेली शिमला मिर्च घेतलेली आहे, अर्धी वाटी मटार घेतलाय. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला अजून कुठल्या भाज्या यामध्ये घालायच्या असतील तर त्या तुम्ही घालू शकता. कांद्याची पात वगैरे असेल तर उत्तमच. आता पुन्हा 2-3 मिनिटं ह्या भाज्या आपल्याला तेलावरती चांगल्या परतून घ्यायच्या. 2-3 मिनिटं भाज्या चांगल्या तेलावरती परतलेल्या आहेत. आता यामध्ये घालूया एक चमचाभर आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट वापरताना ती फ्रेश वापरायची, म्हणजे पुलावला चव छान येते. आलं लसूण पेस्ट घातल्यानंतर पुन्हा 2-3 मिनिटं चांगलं परतून घेऊया. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे बारीक चिरलेला टोमॅटो. एक मोठ्या आकाराचा टोमॅटो मी छान बारीक असा कट करून घेतलाय. टोमॅटो घातल्यानंतर पुन्हा 1-2 मिनिटं आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून टोमॅटो आणि भाज्या देखील चांगल्या शिजल्या जातील. सगळ्या भाज्या छान अशा परतून झालेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला सगळे पावडर मसाले घालून घ्यायचे आहेत. तर इथं मी घेतलेला आहे एक चमचाभर पावभाजी मसाला घेतलाय, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, एक चमचाभर धने पावडर, अर्धा चमचा जिरे पूड आणि पाव चमचा हळद घेतलेली आहे. हे सगळे मसाले आपल्याला तेलावरती छान असे परतून घ्यायचे आहेत. तर इथं मसाले चांगले परतून झालेत. तर यामध्ये घालूया एक वाटीभर पनीरचे क्यूब्स केलेले आहेत अशा पद्धतीनं. वजनी प्रमाण म्हणाल तर हे 125 ग्रॅम इतकं पनीर आहे. पनीरचे पीस घातल्यानंतर पुन्हा थोडंसं परतून घेऊया, जेणेकरून संपूर्ण मसाला पनीरला लागला गेला पाहिजे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आपण भात शिजवताना मीठ घातलं होतं हे लक्षात असावं. सगळ्या भाज्या आणि मसाल्यांसोबत पनीर चांगलं परतून घेतलंय. आता यामध्ये आपण शिजवलेला सगळा भात घालणार आहोत. भात शिजवताना पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट ठेवायचं, म्हणजे छान मोकळा असा भात तयार होतो. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मंद आचेवर भाज्यांसोबत भात चांगला परतून घेतलाय. आता यावरती आपल्याला वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. पुन्हा थोडंसं मिक्स करायचं आहे आणि इथं बनवून तयार आहे झटपट असा आपला पनीर तवा पुलाव. तर या पद्धतीनं ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, मस्त चविष्ट चमचमीत तयार होते. झटपट 10 मिनिटात आपण ही बनवू शकतो. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं चॅनल वैशाली बागल किचनला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.